नमस्कार मित्रांनो, राजकारणातील लोक किती चालू आहेत हे अवघ्या महाराष्ट्राला, अवघ्या देशाला माहिती आहे. परंतु या चालूपणाच्या काही लिमिट्स तर यांनी पाळायला पाहिजे का नाही? अत्यंत शेंबड्या पोराला सुद्धा हे किती नालायक आहेत हे कळावं इतका चालूपणा हे करण्याचा प्रयत्न करतात. जनता अत्यंत मूर्ख आहे असं हे लोक समजतात. जनतेला आपण कसंही वेड्यात काढू शकतो असं हे समजतात आणि अशामुळेच राजकारण्यांचं आता चांगलंच फावतंय. नेमका यांचा चालूपणा कसा आहे एक एक उदाहरणातून समजून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, <clears throat> मुळामध्ये राजकारणी ते विरोधी पक्षातले असो की सत्ताधारी पक्षातले, जनतेला मूर्ख समजतात एवढं जनतेला आता नक्की कळायला लागलेलं आहे. परंतु पर्याय नाही आहे चांगला, कुठल्या पक्षाला कोणाला मतदान करू, कारण यातला कोणालाही तत्व निष्ठा वगैरे असं काही राहिलेलंच नाही आहे. विचारसरणी नावाचा प्रकारच राहिलेला नाही आहे. यातील प्रकरण एक आपण बघू, सध्याचं सगळ्यात गाजणारं प्रकरण ते म्हणजे मस्साजोग प्रकरण. आता मस्साजोग येथे केज तालुक्यातील या गावामध्ये एका सरपंचाची हत्या होते आणि या हत्येनंतर अवघ्या महाराष्ट्रामध्ये वादंग उभं राहतं आणि त्यानंतर यामध्ये राजकीय नेत्यांची नावं यायला लागतात. मस्साजोग प्रकरणामध्ये जे अटक झालेले आरोपी आहेत आणि ज्यांच्यावरती गुन्हा दा- दाखल झालेला आहे ते म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराडांवर खरं तर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, खुनाचा अजून व्हायचा बाकी आहे. आता हे वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचे अत्यंत खास आहे हे बीड जिल्ह्यातलं शेंबडं पोरगं सुद्धा सांगाल आणि धनंजय मुंडे स्वतः सुद्धा हे मान्य करताय, हो कराड माझ्या जवळचे आहेत. आता याच धनंजय मुंडेंना मंत्रीपद मिळालेलं आहे आणि महाराष्ट्र म्हणतोय की आम्हाला न्याय द्या, संतोष देशमुख प्रकरणात न्याय द्या. आता कसा न्याय मिळणार हे जनतेनेच विचार करायला पाहिजे. ज्या वाल्मिक कराडच्या डोक्यावरती धनंजय मुंडेचा हात आहे त्या वाल्मिक कराडला नागपूरमध्ये तो लपून बसलेला आहे असं खुद्द विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सांगतात, परंतु तरी सुद्धा पोलीस अटक करत नाही, कारण एका मंत्र्याचा पाठीवरती असलेला हात. आता याच मंत्र्यांचं जे मंत्रिमंडळाचे प्रमुख आहेत ते म्हणजे देवेंद्र फडणवीस, ते म्हणता याच्यात एकालाही सोडणार नाही. अहो, ज्याला सोडायचे तो तुमच्या बाजूला बसलेला आहे, मांडीला मांडी लावून बसलेला आहे आणि तुम्ही म्हणताय यात कुणाचंही नाव आलं तर सोडणार नाही. मग नाव तर आलेलं आहे ना.
मग जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत किमान तात्विकदृष्ट्या तरी तात्विकदृष्ट्या तरी जबाबदारी म्हणून तरी मंत्रिपदाचा राजीनामा, खरं तर मंत्रिपद घ्यायलाच नको होतं की माझं अशा अशा प्रकरणामध्ये नाव येतंय, सरकारची यामुळे नाचक्की होऊ शकते आणि जोपर्यंत या प्रकरणाचा पूर्ण छडा लागत नाही तोपर्यंत मी मंत्रिपदाला धक्का लावणार नाही, असं जर मुंडे साहेब बोलले असते तर अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं असतं. परंतु आपल्याकडे तत्व, निष्ठा, नीतिमत्ता, विचारसरणी या सगळ्या गोष्टी आपण नाल्यात वाहून आलेलो आहे. जो या गोष्टी वाहून येतो तोच खरा राजकारणी होतो. आणि मग या मंत्रिपदावरती राहिलेला असताना कसं यांच्या जवळच्या माणसावरती निष्पक्ष कारवाई होईल याची गॅरंटी महाराष्ट्रात कोणी घेऊ शकतं का? बरं, आता हे धनंजय मुंडे आणि संतोष देशमुख या प्रकरणाला जातीय चष्म्यातून बघण्याचा प्रयत्न होतोय, पण या धनंजय मुंडेंना मंत्री बनवलंय कोणी? अजित पवार यांनी. जे अजित पवार आम्ही काय लोकांच्या पोटी जन्म घेतला का असं बोलतात मराठ्यांचं आंदोलन शांत करण्यासाठी, परंतु त्याच मराठ्यांच्या पोटी जन्माला आलेल्या अजित पवारांना मराठ्यांच्या पोटी जन्माला आलेल्या देशमुखाशी काहीही घेणं देणं नाही, कारण तो पैशानी अजित पवारांच्या जातीचा नाहीये. मराठा समाजात सरळ सरळ दोन जाती, श्रीमंत मराठे आणि गरीब मराठे, श्रीमंत मराठे आणि गरजवंत मराठे, आणि त्यामुळे श्रीमंत मराठे गरिबांना कधी आपलं म्हणूच शकत नाही. मग त्या अजित पवारांच्या गोटातून धनंजय मुंडे मंत्रिपदावरती पोचले. आता याच्या पुढची गंमत ऐका. शरद पवार साहेब मस्साजोगला गेले आणि तिथून म्हणे साहेब मोठं कडाडले. आता ज्या धनंजय मुंडेंविरुद्ध साहेब कडाडताय या धनंजय मुंडेला गोपीनाथ मुंडेंपासून वेगळं करून मोठं करणारे कोण होते? हे खुद्द शरद पवार साहेब होते. त्याच्यामुळे राजकारणी सामान्य जनतेला मूर्ख समजतात का असंच वाटायला लागलंय. आणि जोपर्यंत महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हाही तर हे धनंजय मुंडे मंत्रिपदी होतेच ना. मग त्यावेळेस वाल्मिक कराडची दादागिरी बीड जिल्ह्यात नव्हती का? त्यावेळेस धनंजय मुंडेंची दादागिरी जिल्ह्यात नव्हती का? आणि अचानक ते महायुतीत गेल्यावरती आली का? मग याचं उत्तर कोणी द्यायचं? मग जनतेला मूर्खात काढताय का? जे आज उद्धव ठाकरे असतील, शरद पवार गटाचे आमदार असतील, काँग्रेसचे आमदार असतील, जे जीव तोडून ओरडायलेत, कधी काळी हे सुद्धा धनंजय मुंडे साहेबांच्या सोबतच बसलेले होते. त्याच्यामुळे या राजकारण्यांचा नंगा नाच महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
त्यामुळे हे सगळेजण फक्त मूर्खात काढण्याचं काम करताय. आता याच्या पुढचं एक उदाहरण सांगतो. सुरेश धस यांच्या सध्या विधानसभेतले भाषणं प्रचंड गाजतायत, प्रचंड व्हायरल होत आहेत. जीवाच्या आकांताने पोट तिडकीने बाजू मांडतायत सुरेश धस. परंतु हेच सुरेश धस भाजपचे आमदार आहेत, सत्ता भाजपची आहे, मुख्यमंत्री भाजपचा आहे, मंत्रिमंडळ भाजपच्या लोकांनी निवडलंय आणि हे सुरेश धस त्यांना शिव्या देत आहेत. आता बोला, मग तुम्ही या पक्षामध्ये आहात तरी का? आणि जर पक्षाला त्यांचे विचार पटत नाही तर पक्ष त्यांना तरी का पक्षात ठेवतोय? म्हणजे एकूणच काय, चिदबी मेरी पटबी मेरी असा प्रकार सध्या सत्ताधाऱ्यांनी लावलेला आहे. विरोधक आम्हीच आहे, सत्ताधारी आम्हीच आहे, शिव्या देणारे आमचेच. लोकांनी आम्हाला शिव्याच द्यायच्या नाही, लोकांनी दिल्या तर त्याला ईडी सीबीआय. म्हणजे आपल्याच आमदारांकडून जनतेच्या मनातलं बोलून घ्यायचं. म्हणजे उद्या लोकांनी धनंजय मुंडेला शिव्या देताना सुरेश धस भारी म्हणावा, मग आता धनंजय मुंडेंच्या नावाने मतदान करा नाही तर सुरेश धसच्या नावाने मतदान करा. मतदान जातंय कोणाच्या पारड्यात? महायुतीच्या पारड्यात. इतकं प्रचंड हुशारीपणा महाराष्ट्राच्या राजकारणात आणल्याबद्दल या राजकारण्यांचा जाहीर सत्कार केला गेला पाहिजे. आता अजून एक फोटो तुम्ही सध्या व्हायरल होताना बघत असाल अशोक चव्हाण यांचा. अशोक चव्हाण एक बॅनर हातात घेऊन म्हणताय काँग्रेसनी माफी मागितली पाहिजे. ज्या अशोक चव्हाणांच्या दोन वर्षापूर्वीपर्यंतच्या अख्ख्या पिढ्या, अख्खं आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं, त्यांना वाटतंय की काँग्रेसनी माफी मागायला पाहिजे तेव्हाच्या चुकांसाठी. मग अशोक चव्हाण, तुम्ही माफी मागणार आहात का? आदर्श घोटाळ्यामध्ये तुमची फाईल अटकलेली होती, मग त्याच्यासाठी तुम्ही माफी मागणार आहात का? तुमच्या घोटाळ्याची चर्चा लोकसभेत झालेली होती, मग त्याची तुम्ही माफी मागणार आहात का? आणि ज्या अशोक चव्हाणांच्या घोटाळ्याबद्दल दिल्लीतील लोकसभा हादरत होती ते अशोक चव्हाण आता कोणासोबत आहे? पण जनतेला मूर्ख काढताय, मूर्खात काढताय का तुम्ही? वेडं समजतायत का? हे राजकारण्यांना समजत कसं नाही आहे? बरं, राजकारण्यांचा प्रॉब्लेम नाही आहे, मुळात या राजकारण्यांना सहन करणाऱ्या जनतेची कमाल वाटते की आपण या सगळ्यांना, इवन मी सुद्धा तुमच्यातलाच एक आहे, की आपण या सगळ्यांना सहन करतोय, यांना डोक्यावर घेतोय आणि त्यामुळेच या राजकारण्यांचा चालूपणा फावतोय. आता यांना धडा शिकवणं गरजेचं आहे खरं तर.
धडा शिकवायचा म्हणजे काय, ते काय आपले दुश्मन आहेत का? पण नाही. जोपर्यंत आपण या लोकांना प्रश्न विचारणार नाही तोपर्यंत या लोकांना समाजाची, जनतेची भीती वाटणार नाही. जर आपल्या प्रश्नांची उत्तर काय, पोलिसांच्या चौकशांना हे घाबरतच नाही. हे जेलमध्ये राहून आलेले लोक आहेत, जेलमध्ये गेलेले लोक आहेत. पोलिसांना कसं मॅनेज करायचं, कोर्टाला कसं मॅनेज करायचं, कोर्टातून निर्दोष सुटका कशी करून घ्यायची, या बाबतीत हे प्रचंड हुशार झालेले आहेत. त्याच्यामुळे या लोकांना जोपर्यंत जनता आता प्रश्न विचारत नाही तोपर्यंत हे लोक घाबरणार नाही. आणि या राजकारण्यांचा चालूपणा जर संपवायचा असेल तर आपल्याला जागी व्हावं लागणार. अर्थात मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.